नमस्कार, तर मी कांचन आणि Life of Kanchan या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच असेल की पालघर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. पाऊस खूप प्रमाणामध्ये पडतो आणि तर आता आम्ही पाणी, नदीचं पाणी वाढलेलं आहे खूप, तर ते बघायला आम्ही आता चाललो आहोत नदीवर. आणि सगळे सोबत मंडळी पण
हॅलो सो गाईस, आता आम्ही चाललो नदी बघायला.
जाऊन आले तुम्ही, चला परत. तर हे बघा, नदीचं पाणी खूप जास्त वाढलेलं आहे आणि किती फोर्सला पाणी वाढत वाहते,
किती आतमध्ये जाऊ जमीन आहे.
किती स्पीडला वाहते पण ना पाणी. कुठल्या डॅमचं सोडलंय का रे पाणी?
सोडलं तर अजून नाही.
हे बघ किती पाणी वाहते फास्ट.
ना माझ्या घरात, ना होय ना माझ्या घरात.
चालू केलंय.
जरा नदीच्या पुरा
हा.
माझी मोठी बहीण पण तिकडे आहे, ती व्हिडिओ बनवते. मी आज तिचा व्हिडिओ बनवायला लागले. पुराच्या पाण्यात जरा आम्ही आनंद घेतो.
अ,
आता तुम्हाला समजून नाही येणार का नदीचं पाणी किती वाढलंय, पण हा इकडनं पूर्ण रस्ता आहे ना.
हे बंद केला व्हिडिओ.
इथून पूर्ण तिकडे रस्ता आहे. बघा बघा.
कोण ये भोला भाला हे पण रे. थांबा एक मिनिट.
तर आज आहे दिवस दुसरा, म्हणजे वीस ऑगस्ट. आणि काल मी तुम्हाला दाखवलेलं होतं पाणी किती खाली होतं आणि आज तुम्हाला दिसत असेल की पाणी खूप जास्त वरती आलेलं आहे. पुढे जाते मी थोडं, मग तुम्हाला दिसेल व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता की पाणी खूप जास्त वरती आलेलं आहे आणि फोर्स पण खूप वाढला आहे पाण्याचा.
टेम्पोवाला परत आला बा इकडे. कोण कोण यो टेम्पोवाला कसा आला परत? टेम्पोवाला आला बघा परत. काय इच्छा गावात त्याच्या. गाडी लावली तरी.
बेकार का करू बंद केला. आयला.
पाऊस कंटिन्यू पडत आहे, दोन दिवस झाले आणि हा आजचा तिसरा दिवस आहे आणि त्याच्यामुळे नदीला खूप जास्त पाणी भरलेलं आहे.